दहा वाली जोडी आहे ही, सगळ्यात छोटी आहे ती.
हां. अच्छा.
नंतर ही सगळ्यात मीडियम साईजची ती तीस वाली आहे.
हां.
आणि नंतर ही डायरेक्ट चाळीस वाली आहे, थोडी मोठी त्याच्यापेक्षा.
हां.
प्रदर्शनाला तुम्ही नक्कीच यायला हवं, कारण की हे खूप मुलं मेहनतीने बनवतात आणि ते जर घरात लावलं तुम्ही तर घराची शोभा पण वाढेल आणि मुलांना एवढी मदत पण होईल.
माझ्याकडे पणती आहे शंकराची.
अच्छा, शंखाची.
हो, पन्नास रुपये,
अरे वा, मस्त. आणि आणि काय, ही किती रुपये आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. हा.
आणि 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 हा दिवा आहे.
अरे वा.
तुम्ही या आणि खरेदी करा. नऊ, दहा आणि अकरा सगळे या.
किशोरी, काय काय घेऊन आलीस तू दाखव. काय हे?
माळा केलेल्या आहेत.
अच्छा, मस्त आहेत माळा. तू केलेस? अरे वा, मस्त दिसतेस. नाव काय तुझं?
हाय. सुरभी.
सुरभी. सुरभी, आज छान दिसतेस आणि मला तुझा ड्रेस आवडलाय.
हो. Thank you.
आज काय करतेस तू इथे सांग, आज काय आहे इकडे?
इकडे आज एक्झिबिशन आहे.
नमस्कार मंडळी, मी कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर, lokmat sakhiची नवीन अँकर. आज मी सायलीला सुट्टी दिली आणि आज मी तुम्हाला एका मस्त जागेवरती घेऊन आले, जिथे गेल्यानंतर तुम्हालाही कळेल की तुम्ही आयुष्यात फार सुखी आहात. कशाला विचार करता की माझ्याकडे हे नाहीये, माझ्याकडे ते नाहीये. आयुष्यात सुख तेव्हाच मिळतं जर आपण ते त्या दृष्टीने बघितलं आणि तसं शोधलं तर. तर आता मी तुम्हाला जास्त वेळ घेत नाही, पटकन तिथे घेऊन जाते. चला माझ्याबरोबर.
लगेच येतो त्यामुळे पब्लिक
मग काय झालं? कसं पण छान ना, हो की नाही का ताई?
काय झालं?
ए सॉरी,
ये काही नाही, ये
काय झालं?
तो कॉड करतोय.
काय बनवतोयस तू सांग?
कॉड बनवतोय, कॉड, चष चष्मा कॉड.
कॉड बनवतोयस? अच्छा, मग स्वतःसाठी बनवतोयस की कोणासाठी बनवतोय?
नाही विकायला.
नक्की किती रुपयाला देणार तू?
हा, एक पन्नास रुपयाला फक्त.
पन्नास रुपयाला फक्त? मग सगळ्यांना सांग की या आणि ती घ्या
हा फक्त या नक्की आणि घेऊन जा आमचे दिवाळी एक्झिबे एक्झि एक्झिबिशनमधून पणत्या, चष्मा कॉड वगैरे.
दिवाळीचे एक्झ हा चालेल.
उभा राहा, उभा राहा आणि हे सांग काय काय.
तर आपण आता आहोत आव्हान पालक संघाच्या इथे. इथे दिवाळी निमित्त या मुलांनी मस्त प्रदर्शन भरवलंय. या प्रदर्शनामध्ये तुम्हाला दिवाळीसाठी लागणाऱ्या गोष्टी सगळ्या मिळणार आहेत, जसं की पणत्या, त्याच्यानंतर वेगवेगळे दिवे आणि बरंच काही काही त्यांच्याकडे आहे. आणि ही मुलं खूप मेहनत घेत आहेत, खूप मेहनतीने काय काय बनवत आहेत. खूप छान त्यांनी हे प्रदर्शन ऑर्गनाईज केलेलं आहे. तर हे प्रदर्शन आहे शिवसेना भवन जवळ. डिटेल ॲड्रेस जो आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल, डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेला आहे. नऊ, दहा आणि अकरा ऑक्टोबरला इथे एक वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे एक्झिबिशन आहे. सगळ्यांनी इथे यायचंय. तर आता आपण सगळ्या मुलांशी पण गप्पा मारणार आहोत, तर जाऊया. तुझं नाव काय?
यथार्थ आशिष माडे महाडिक.
यथार्थ आशिष महाडिक. अच्छा, तू काय बनवतोयस?
मी आता चष्मा कॉड करत होतो. ते आपल्याकडे पणत्या आहेत, या आहेत दहा वाली जोडी आहे ही, सगळ्यात छोटी आहे ती.
हा. हम्म. हा. अच्छा.
नंतर ही सगळ्यात मीडियम साईजची ती तीस वाली आहे.
हा.
आणि नंतर ही डायरेक्ट चाळीस वाली आहे, थोडी मोठी त्याच्यापेक्षा.
हा.
आणि ही पन्नास वाली आहे.
अच्छा.
आणि हे हे पन्नासला मोर आहे,
हे हे काय आहे दाखव.
अच्छा,
बदक आहे, बदक.
बदक.
बदक आहे.
हां, आणि हे एलिफंट आहे.
ओके. अरे वा, छान.
आता मग सगळ्यांना तू काय सांगशील की सगळ्यांना सांग की इथे प्रदर्शनाला या आणि
प्रदर्शनाला तुम्ही नक्कीच यायला हवं, कारण की हे खूप मुलं मेहनतीने बनवतात आणि ते जर घरात लावलं तुम्ही तर घराची शोभा पण वाढेल आणि मुलांना एवढी मदत पण होईल.
नक्की येतील सगळे. आता तू तुझं काम कंटिन्यू कर, मी आलेच बाकीच्यांना भेटून.
हाय, हॅलो, बरी आहे.
हॅलो, कशी आहेस? मस्त आहेस?
हो.
काय तुझ्याकडे काय आहे सांग.
माझं नाव भावना काळे.
भावना काळे, ओके.
माझ्याकडे पंती आहे शंकराची.
अच्छा, शंखाची, अरे वा मस्त.
हो. पन्नास रुपये.
आणि आणि काय, ही किती रुपये आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. हा,
आणि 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 हा दिवा आहे, समई दिवा.
अरे वा. आणि हे सगळं ही स्वतः बनवत होती. त्या दिवशी मी आले होते, हो की नाही?
हो.
आपण आम्ही बनवत होतो, आम्ही बसलो होतो यांच्यासोबत आणि ती छान अशा टिकल्या वगैरे सगळं लावत होती, स्वतः हे सगळं करत होती. आणि आता ती इथे तिचं हे सगळं प्रदर्शनाच्या वस्तू घेऊन आहे. तर सांग सगळ्यांना की तुम्ही या आणि हे खरेदी करा.
तुम्ही या आणि खरेदी करा. नऊ, दहा आणि अकरा सगळ्यांनी या.
आणि का खरेदी केलं पाहिजे ते सांग त्यांना.
दिवाळी खरेदी.
दिवाळीची खरेदी हा इथूनच करायची आहे.
नक्की या सगळ्यांनी.
<laughs>
<laughs>
चला,
वाव,
इथे बघ, इथे बघ, उभी राहा बाळा.
काय म्हणतेस?
मस्त,
मस्त? कशी आहेस तू?
छान आहे.
छान आहे. तुझं नाव सांग सगळ्यांना, तुझं नाव सांग.
माझं नाव पूनम दत्तात्रय कोळंबेकर.
पुरण पूनम कोळंबेकर.
पूनम दत्तात्रय कोळंबेकर.
पूनम, ओके. आता इथे काय काय आहे सांग मला.
आता इथे आहे हा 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 आहे सुंदर मोर.
दिवा, मोर, अरे वा. आणि हे सगळं टिकल्या वगैरे तूच लावल्यास हो ना?
हो हो.
हो. आणि तुझा ड्रेस छान आहे, मला आवडला.
आवडलं?
तर त्या दिवशी मला तो दुसरा दाखवला होता माहितीये ना, छान होता तो.
Thank you. तो तो ब्लू वाला.
तू मला देणार आहेस हो ना?
हो.
हा चालेल, नक्की ना?
एक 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 पप्पी.
एक पप्पी तू देते की मी देऊ?
तुझं पण नाव सांग.
चला, तुझं नाव?
के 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 आंबेडकर.
केतकी आंबेकर. अच्छा, सगळ्यांना सांग की इथे या आणि दिवाळीची खरेदी करा. काय हे?
नाही.
हा मस्त आहे. किती रुपये ते?
ते तुझे.
अच्छा, सगळे येतील. सगळ्यांना सांग या इकडे म्हणून आणि खरेदी करा.
आपण छान बोललो.
सांग.
पूनम सांग.
पूनम सांगणार. पूनम सांग सगळ्यांनी या.
सांग तिला बोलायला. दिव दिवाळीची खरेदी करायला सगळ्यांनी इकडे यायचं.
हा चला, आता आहे तुझं नाव काय?
किशोरी देशपांडे.
किशोरी देशपांडे. किशोरी, काय काय घेऊन आलीस तू दाखव. काय हे?
माळा केलेल्या आहे.
अच्छा, मस्त आहेत माळा. तू केलेस? अरे वा.
हे काय हे काय
हे घर केले.
हे
स्टँड.
अच्छा.
हे कासव आहे.
आणि किशोरी खूप मस्ती करते हा, खूप मस्ती करते, मी बघितलंय.
नाही.
भरपूर मस्ती करणारी हीच आहे इथे, ही खूप मस्ती करते.
नाही. नाही.
आणि आणि ही माझी फेवरेट आहे. हो, सगळ्या मस्ती करणार आहे.
नाही.
हो ना?
नाही.
कोण कोण करता मस्ती? सांग सांग. चला आता आपण पुढे जाऊया. तुझं नाव सांग.
मनीषा सुधाकर गायकवाड.
अच्छा, काय काय आहे आणि तुझं नाव?
माझं नाव वर्षा गणपत म्हाप.
अच्छा, काय काय आहे इथे दाखवा आम्हाला.
तोरण आहे.
तोरण हे
ते हे समईचं.
त्यांना दाखवतात.
समईचं आणि ते समई खालचं रांगोळी.
हा, अरे वा. हा,
रांगोळी.
तोरण आहे तोरण.
अच्छा, ही तुम्ही बनवली आहे?
हो.
तुम्ही मदत करता ना इथे सगळ्यांना?
हो.
कसं वाटतं तुम्हाला हे सगळं बनवताना?
छान वाटतं.
छान वाटतं.
हो.
मग आज आता अ, सगळ्या लोकांना सांगणार आहात ना तुम्ही की या आणि सगळे खरेदी करा?
हो.
सांगा एकदा
सगळ्यांनी या आणि खरेदी करा.
इकडे बघून.
या सर्वांनी या आणि खरेदी करा.
कधी खरेदी करा.
हा, <laughs>
आम्ही केलेल्या वस्तू.
आम्ही दिलेल्या वस्तू घ्या.
नक्की येतील सगळे. आता
कोमल, ही सांग पिशवी.
नाव काय तुझं?
माझं कोमली मांजरेकर.
अच्छा, मांजरेकर. कोकणातली आहे की काय?
काय काय
कोकणातली? मांजरेकर कुठचे? मी आपली भावकी शोधतोय काही गावता तर. <laughs> काय काय आहे सांग. काय आहे?
काय आपल्याकडे?
पिशव्या
काय आहे आपल्याकडे? पिशव्या. किती रुपये आहे?
वीस रुपये.
वीस रुपये. वीस रुपये नाही मग?
दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास.
अगं लॉस होईल ना.
नाही.
दोनशे पन्नास हा, वीस रुपये नाही, लॉस होईल आपल्याला. <laughs> मस्त आहे, तुझ्यासारखे दुकानदार असतील तर मी येऊन सगळं घेऊन जाणार.
हा, घेऊन जा ना.
नक्की.
हा, जा घेऊन घेऊन जा.
<laughs> चालेल, चला आपण जाऊया पुढच्या.
तुझं नाव सांग.
हॅलो, मस्त दिसतेस. नाव काय तुझं?
हाय. सुरभी.
सुरभी. सुरभी, आज छान दिसतेस आणि मला तुझा ड्रेस आवडलाय.
हो. Thank you.
आज काय करतेस तू इथे सांग, आज काय आहे इकडे?
इकडे आज एक्झिबिशन आहे.
हम्म एक्झिबिशन कसलं आहे?
अ,
दिवाळीसाठी आहे.
दिवाळीसाठी.
आणि इथे काय काय खरेदी करायला मिळणार आपल्याला?
हे जर हे तू आज करते ना ते दाखवताना.
काय करतेस तू दाखव.
कॉड आणि पिशवी.
चष्म्याची पिशव्या.
पिशवी. अच्छा, मग सांग सगळ्यांना की या इकडे म्हणून आणि खरेदी करा म्हणून सांग.
आमचं.
चष्माची पिशवी आणि कॉड खरेदी करत आमच्या इकडे या.
चालेल, सगळे येतील. तुमचं नाव काय? नाव काय?
अभिजित.
अभिजित. अच्छा, आज इथे काय काय आहे?
Greeting card.
Greeting card. अच्छा, आणि
हे एम्ब्युलन्स.
एनव्हलप. अच्छा, किती रुपये?
किती रुपयाला?
एक.
किती? पन्नास.
पन्नास.
अच्छा,
आणि हे काय आहे सांग?
टायर आहेत.
डायरी आहेत. हा, हे सगळं हे तु-, हे तुम्ही बनवलंय?
आम्ही शाळेतून बनवलं.
अरे वा, मस्त. काय झालं? नाव काय तुझं? दीप्ती. दीप्ती, आज काय आहे इकडे सांग? आज आपण का सगळे जमलोय आज इथे? काय आहे? दिवाळीसाठी
दिवाळीसाठी खरेदी करण्यासाठी
खरेदी करण्यासाठी. मग सांग सगळ्यांना की सगळ्यांनी या,
सगळ्यांनी खरेदीला यायचं.
सगळ्यांनी खरेदीला यायचं. अरे वा. नाव काय तुझं?
हा.
नाव?
आता
राधा. तर ही आहे राधा आणि राधा खूप छान, त्या दिवशी मी आले होते तेव्हा बघितलं, मस्त दिव्यांना टिकल्या लावत होतीस की नाही? आता ती एक कॉर्ड बनवतीये मस्त. आणि अ, हा, तर हे सगळं खरेदी करण्यासाठी तुम्हाला इथे यायचंय. आता सगळ्या मुलांनी तुम्हाला सांगितलेलं आहे, राधाने पण सांगितलंय. छान बनवलंयस राधा, मस्त. हॅलो, कशी आहेस?
हरी.
मस्त आहेस? काय बनवतेस? लटकन बनवतेस. अरे वा, हे सगळे मागे आहेत तसे बनवणार आहेस का? अरे वा. हॅलो, कशी आहेस?
हाय, बरी आहे.
बरी आहेस? काय बनवतेस तू सांग?
गॉड जसं गॉड.
चष्म्याची कॉर्ड बनवतेस. त्या दिवशी आपण भेटलो होतो तेव्हा तू सगळं काय काय बनवत होतीस ते मी बघितलंय, पण लोकांना तर माहित नाहीये. हे बघ, हा, हे सगळं बनवलंय, बरोबर.
हो, मागे पडलं, मागे काय
तर या संस्थेच्या ज्या फाउंडर आहेत वंदना कर्वे, त्यांचीच ही मुलगी आहे आणि हिच्याकडूनच इन्स्पायर होऊन हिच्यासाठी असं त्यांनी या सगळ्या मुलांना एकत्र आणून ही संस्था ते सांभाळतायत आणि खूप मोठी गोष्ट आहे. ते खूप सगळ्यांना आपल्या मुलासारखं सांभाळतायत ह्या सगळ्यांना. आणि तुला कसं वाटतंय आज? आज दिवाळीचं मस्त सगळं आपण प्रदर्शन भरवलंय, तुला काय वाटतंय?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय? आणि आपण बोललोय त्या दिवशी सारखं आपण हे प्रदर्शन झालं, सगळं झालं की आपण पार्टी करणार आहोत, आठवतंय ना?
हो हो, माहिती नाही मला.
नक्की करायची ना? मग काय करायचं पार्टीसाठी? काय खायचंय सांगितलं होतं ना, विसरले?
आधीच नाही सांगायचं.
पावभाजी विसरली?
भाजी.
हा <laughs> चालेल. तू राहिली, तू राहिली, सगळ्यांशी बोलले मी, तुम्ही दोघीच राहिलात. आता मी तिकडे इकडनं बसते, थांब. चल तू इकडनं ये, मला जागा देता, मी पडेन ना. तुझं नाव काय? नाव अनु.
अनु. या.
रिया. नक्की?
हा.
तर अनु काय काय इथे सांग मला, काय काय आहे?
ही चष्मा कॉल आहे.
हा, अगरबत्ती, envelope आणि डायरी.
अगरबत्ती, envelope, डायरी, किचन डायरी.
हा, अच्छा. रिया किती रुपये ही? विसरली नाही तरी पण बोलते ती, सांग.
दहा दहा म्हण दहा दहा.
दहा रुपये. हा, आणि अ, त्या दिवशी काय करत होतीस तू रिया? हे लावत होतीस ना, आपण बघितलं होतं ते. काय केलंस ह्याच्यामधलं? तू काय लावलं होतंस?
किती?
ही टिकली लावली होती. अरे वा. आता सांगा सगळ्यांना की सगळ्यांनी दिवाळीला इथे या म्हणून सांग. सगळ्यांनी या, बोल, सगळ्यांनी या,
सगळ्यांनी दिवाळीला ये.
या. हा, सगळे येतील. हा, आणि मग आपण काय करणार? पार्टी. हा, डन.
हा.
तर आपल्या सोबत आहेत या संस्थेच्या फाउंडर वंदनाताई. आणि वंदनाताई, तुमचं खूप खूप स्वागत लोकमत सखीमध्ये.
धन्यवाद.
आणि खूप चांगलं काम करताय तुम्ही. तुमच्याकडनं खरं तर आमच्या ह्या जनरेशनने इन्स्पिरेशन घेण्यासारखं आहे. मी ऑलरेडी घेतलंय, त्याच्यामुळे मी कायम ह्या संस्थेसोबत आहेच.
येस, बरोबर.
पण आता मला सांगा की ही संस्था तुम्ही एवढी वर्ष चालवताय, त्याच्यानंतर हे दिवाळी प्रदर्शन किती गेली किती वर्ष तुम्ही भरवताय, याला रिस्पॉन्स कसा असतो आणि हे सगळं झाल्यानंतर मुलांमध्ये काय एक वेगळं वातावरण असतं?
मुलं तर भयंकर उत्साही आणि आनंदी आहेत, कारण त्यांना हे खूप काम करायला खूप आवडतं आणि मुख्य तुमच्यासारखे कोणी आले की ते इतके खुश होतात, कारण त्यांना असं बाहेर इतकं प्रोत्साहन मिळत नाही.
हा.
त्याच्यामुळे संस्थेत कोणी आलं की एकतर त्यांना खूप आवडतं आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना काम, सुट्टी नको असते अजिबात, की दिवाळी झाली की दुसऱ्या दिवशी फोन करा की चालू करा, चालू करा, कारण त्यांना सामावून घेणारे फार कमी लोक आहेत.
हम्म. हा. <laughs>
त्याच्यामुळे त्यांना एक. आणि आता आम्ही गेले कित्येक वर्ष स्टॉल घेतो, पण इथे हा आमचा दुसरा स्टॉल आहे, कारण आम्ही बाहेर ठिकठिकाणी घेतो, परंतु तिथे फक्त दोन तीन पालक, दोन तीन मुलं एवढ्यांनाच जाता येतं.
हम्म. नेऊ शकतो, सगळ्यांना नाही.
हां, इथे कसं सगळं आम्हाला इथे सविस्तर मांडून त्या मुलांना पण त्यांच्यासमोर त्यांना तो आनंद घेता येतो की आम्ही केलंय, तुम्ही बघा, मग विक्री करायची काय करायचं, हे त्यांना जो अनुभव आहे तो इथे त्यांना सगळा मिळतो. त्याच्यामुळे आता आम्ही इथेच भरवणार आहोत. तर सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे की इकडे या आणि आमच्या शाळेत, म्हणजे शाळा पण तुम्हाला कार्यशाळा बघायला मिळेल आणि मुलं कशी काम करतात तेही बघायला मिळेल.
आणि मुलं खूप मनापासून हे काम करत असतात, असं नाही की कंटाळत, ते खूप एक्सायटेड असतात.
हो, खूप मला.
मी त्या दिवशी आले होते तेव्हा मी बघितलं की मुलं मनापासून सगळ्या या गोष्टी बनवत होती. आणि खऱ्या अर्थाने दिवाळी जर आपल्याला साजरी करायची असेल तर याहून दुसरं काहीच नाही. तुम्ही इथे या आणि या सगळ्या वस्तू खरेदी करा आणि खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी करा. आणि लोकमत सखीच्या प्रेक्षकांना मी सांगू इच्छिते की मी जर आज या ठिकाणी आले तर ते म्हणजे ताईमुळे, कारण ताई ताईकडनं मी बघितलं की तिने मला हे सगळं सांगितलं की इथे असं असं आहे आणि ताई नेहमी इथे येत असते, ते बघून मग मी तिला सांगितलं की मला पण यायला आवडेल आणि मी इथे आले.
Thank you.
तर नवीन अँकर असल्यामुळे समजून घ्या, मी ओळख करून द्यायची विसरले. तर या आहे डॉक्टर मंजिरी निरगुडकर राव आणि श्यामची आई चित्रपट तुम्ही बघितलाच असेल, त्यामध्ये सुद्धा त्यांनी भूमिका केली आहे. आणि श्यामची आई या चित्रपटाला आता अवॉर्ड सुद्धा मिळाला आहे जो त्यांच्या सासूबाईंना मिळालेला आहे. त्यासाठी congratulations to the entire family.
Thank you so much.
आणि सेलिब्रेशनसाठी मी सुद्धा येणार आहे, मला सुद्धा इन्व्हिटेशन मिळालेलं आहे.
Thank of course, of course, of course. Yes.
पण त्याआधी मला तुला विचारायचं आहे की इथे तू येतेस, इथे आल्यानंतर तुला कसं वाटतं?
खरं सांगू, भरभरून आनंद मिळतो. मी आता नाही म्हटलं, प्रचंड आनंद मिळतो जो आपल्याला नॉर्मल कुठल्याही रिलेशनशिपपेक्षाही जास्त आनंद. माझं काही नातं नाही यांच्याशी खरं बघितलं, मैत्री नव्हती, काही नातं नव्हतं, पण आज ज्या प्रेमाने त्या मला बघून असं आनंदाने हात हे करून मिठी मारतात, बोलावतात, लक्षात ठेवतात, हक्काने मागतात खाऊ माझ्याकडे. आणि अ, परत म्हणतात येशील ना परत, नक्की ये पुढच्या आठवड्यात भेटायला. I think that is something that keeps me coming back.
आणि तेच, तोच आनंद यांच्यानंतर मलाही मिळालाय आणि मला वाटतं तो तुम्हा सगळ्यांनाही मिळेल. या प्रदर्शनाला तुम्हा सगळ्यांनी यायचंच आहे, तुम्ही या आणि भरपूर खरेदी करा. एकदा तू सुद्धा आवाहन कर सगळ्यांना.
नक्की या आव्हान पालक संघाचा दिव्य स्पर्श नावाचं एक्झिबिशन दिवाळीसाठी खास त्यांनी ठेवलेलं आहे. या मुलांनी खूप मेहनतीने, खूप प्रेमाने वस्तू तयार केलेल्या आहे. तुम्ही सगळ्यांनी नक्की भेट द्या आणि काहीतरी युनिक, काहीतरी नवीन तुम्हाला नक्की इथून घ्यायला मिळेल. तर आज, उद्या आणि परवा तिन्ही दिवस हे एक्झिबिशन आहे, नक्की भेट द्या.
तर आता आपल्यासोबत आहे तनुजा बडसावळे आणि तनुजा ताईबद्दल एक सांगायचं तर या त्यांना सगळ्या या मुलांना डान्स शिकवतात.
नमस्कार.
सो मला एक सांग की तू कसं हे सगळं मॅनेज करतेस आणि त्यांना डान्सच्या स्टेप्स तू सांगतेस तरी कशा?
अ, नमस्कार. मी आता गेली सतरा अठरा वर्ष ह्या संस्थेत येते आणि मी अ, गेली सव्वीस सत्तावीस वर्ष ह्या फील्डमध्ये आहे.
हम्म.
मी स्पेशली स्पेशल मुलांनाच डान्स शिकवते आणि स्पेशली आव्हान पालक संघाला डान्स शिकवते, प्लस त्यांच्या बाकीच्या गोष्टींमध्ये पण मी मदत करते. आणि आता मी ह्यांचीच झाली आहे, कारण मी पूर्वी फक्त एक बुधवार येत होती, पण आता मी बरेच दिवस त्यांच्याकडे येते, डान्स शिकवते. म्हणजे मला आतूनच त्यांना शिकवायचा आनंद जो मिळतो ना, स्टेप्स त्यांना सांगते, आज सांगितले असतील तर ते उद्या विसरतात, पण न चिडता न रागवता थोडं पेशन्सने शिकवलं तर नक्कीच त्यांचा छान होतो. आणि ते शिकवताना गमती जमती खूप होतात, करताना गमती जमती होतात, कारण मी कितीही मेहनत करून शिकवलं तरी शेवटी रिझल्ट मला माहिती आहे काय येणार.
त्यांना जो हवा तो.
हां, कारण त्यांना जो हवा तो.
<laughs>
आणि असे बरेच एक्सपिरियन्स मी घेते आणि ते पण मला खूप शिकवतात की रोजच्या लाईफमध्ये काय काय आपण कसं पटकन वावरलं पाहिजे किंवा कसं रिॲक्ट केलं पाहिजे, हे बऱ्याच गोष्टी मी त्यांच्याकडनं शिकते. आणि त्यांच्यासारखं प्रेम आणि आनंद तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तर मी अंकिताचं सुद्धा धन्यवाद सांगेन, कारण तिने एका फोनवरती फक्त ती इकडे आली आहे. ती इतकी बिझी आहे पण तेवढा वेळ काढून ती इथे आली. आणि डॉक्टर मंजिरी निरगुडकर ही तर आता आमच्या शाळेचीच झालेली आहे. तिने अगदी आमच्यासाठी ती दरवेळेला इन्स्टावर सगळ्या रील टाक, आमच्या वस्तू कशा विकता येतील, कशी मदत होईल ह्याच्याकडे लक्ष देते. आम्ही डान्स कॉम्पिटिशन्सना जातो, नंतर कुकिंग कॉम्पिटिशन्स असतात, अशा बरेच कॉम्पिटिशन्सना आम्ही घेऊन जातो. तर आम्हाला हे बरेचसे प्रायझेस मिळालेले आहेत, फर्स्ट प्रायझेस मिळालेले आहेत. तर मुलांना ते एन्करेजमेंट आहे की त्या त्यांना मी सांगितलं की तुम्ही जाणार आहे, बऱ्याच संस्था येणार आहेत, तुम्हाला बक्षीस हवं आहे का, तर लगेच मग ते छान करतात. किंवा म्हटलं मी रडू का, मग आपल्याला नाही मिळालं तर मला नाही देणार यायला शाळेत, मग त्या इतक्या जोमाने डान्स करतात आणि खरंच बक्षिसं मिळवतात. आणि आम्ही वेगवेगळे उपक्रम पण आमच्या संस्थेतर्फे करतो, म्हणजे फक्त आमच्या संस्थेच्या मुलांना ह्याचा फायदा न होता बाकीच्या संस्थांच्या मुलांना पण ह्याचा फायदा होण्यासाठी आम्ही लास्ट इयर वॉकथॉन ठेवलं होतं.
शंभर मुलांना घेऊन. त्याच्यानंतर कुकिंग कॉम्पिटिशन ठेवलं होतं. त्याच्यानंतर फॅशन शो ऑर्गनाईज केला होता मोठ्या प्रमाणात. तर त्याच्यात आम्ही मुलं, पालक, सोशल वर्कर या सगळ्यांना इन्व्हॉल्व केलं होतं. आणि हे वर्ष आम्ही तिसावं साजरं करतोय आमचं. तर आम्ही ह्या वर्षीसुद्धा आता दिवाळीनंतर भरपूर असे कार्यक्रम करणार आहोत. तर तुम्ही सगळ्यांनी ह्या कार्यक्रमा बघायला या, आम्हाला तेच प्रोत्साहन आहे. धन्यवाद lokmat sakhi. Thank you.
इथे आपण मुलांसोबत गप्पा मारल्या, मुलांनी काय काय केले ते तर तुम्ही बघितलंच, पण खऱ्या अर्थाने आव्हान जे पेलतायत ते त्यांचे पालक आहेत. तसंच एक पालक आपल्यासोबत आहेत आणि आज आप- आता आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर तुम्हाला पण पाठवला? अरे वा. तर मला एक सांगा फक्त काकी की पालक म्हणून तुमच्या समोर काय आव्हानं असतात आणि तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार, मी सौ सुनंदा सरोदे. माझा मुलगा आणि मुलगी संजीवनी आणि अभिजित असे दोघं या संस्थेत आहेत. गेली वीस एकवीस वर्ष झाली. आणि जेव्हा अठरा वर्षाच्या नंतर जेव्हा स्पेशल स्कूलमधून मुलांना काढलं जातं तेव्हा पा आमच्यासारख्या पालकांच्या समोर एक मोठं प्रश्नचिन्ह असतं <laughs> की काय करायचं आता यांचं पुढे. हे शिक्षण नसतं, त्यांना कोणी नोकरी देत नाही, शेजारी पाजारी पण असं म्हणजे कमी लेखतात त्यांना, म्हणून मग थोडंसं मनात हे होतं. मग ते वंदनाताईंची शाळा मला आमच्या तिकडच्याच टीचरने सांगितली होती. मग तिकडे आम्ही आलो आणि तिकडे एक दोन चार दिवसातच मुलं तिकडे आव्हानचीच होऊन गेली, मुलं पण आणि मी पण.
रमली.
आमचा अर्धा काय तो टेन्शन भार जो काय आहे तो आमच्या वंदनाताईंनी घेतला स्वतःच्या खांद्यावर आणि आम्ही निवांत झालो. <laughs> आणि आता संस्था आमची
संस्थेबद्दल तुम्हाला काय वाटतं की म्हणजे आणि अ, बाकीच्या सगळ्या लोकांना जे आज लोकमत सखीचे जे प्रेक्षक आहेत, जे बघतायत हा व्हिडिओ, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता या मुलांबद्दल?
नाही, ही मुलं खूप छान अशी निरागस असतात, प्रेमळ असतात. त्यांना म्हणजे दया नाही असं, पण त्यांना एक मदत म्हणून त्यांनी बनवलेल्या वस्तू घेऊन तुम्ही त्यांना मदत करू शकता.
नक्कीच.
हां, आणि एकदा संस्थेला सगळ्यांनी भेट द्या जे कोणी बघतायत त्यांनी. <laughs> हां, म्हणजे आमची मुलं काय करतात, कशी करतात, मेहनत किती घेतात आणि आमचे पालकसुद्धा सगळे खूप मेहनत घेतात इकडे. तर तुम्ही एकदा येऊन नक्की भेट द्या.
नक्कीच सगळे येतील.
हां.
तर आता आपल्यासोबत छायाताई सुद्धा आहेत आणि छायाताई, तुम्हाला काय वाटतं की अ, जे प्रेक्षक बघतायत किंवा जे इतर समाजातल्या लोकांना तुम्ही या मुलांबद्दल काय सांगाल?
म्हणजे मा माझी माझी मुलगी आहे भावना काळे, तर ती पण अठरा वर्षानंतर आम्ही सुद्धा या शाळेमध्ये आलो उद्योग केंद्र म्हणून.
हम्म.
आणि वंदनाताईंना मी आधीपासून ओळखत होते, कारण आमच्या दुसऱ्या प्रगती मीरा विद्यालयामधून आम्हाला यांच्या शाळेत पाठवलं जायचं, त्यामुळे थोडंसं यांच्या वंदनाताईंच्या आव्हान पालक संघाबद्दल माहीत होतं की इथे प पालकांचा संघ आहे. तर त्यामुळे मी पण माझ्या मुलीला इथे घेऊन आले. आणि तिची एकंदरीत म्हणजे क्रिटिकल कंडिशन होती जन्मतः, तर तिची मी एकंदरीत आठ ऑपरेशन करून तिला स्वावलंबी केलं आणि तिच्या पायावर तिला उभं केलं. तर तिला थोडंसं लिहिता म्हणजे लिहायला आलं की तिची सही ती करू शकते.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट मला असं आव्हान करायचं की लोकांचा असा गैरसमज आहे की या मुलांना समाजामध्ये म्हणजे वावरता येत नाही, यांना नोकरी दिली जात नाही, तर असं होता कामा नये. ह्या मुलांना कुठेतरी समाजाने आपलंसं करून घ्यायला पाहिजे आणि ही मुलं मनाने निर्मळ असतात आणि खोटं बोलत नाही. विशेष म्हणजे जे काही आहे ते खरं बोलतात.
हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना आपण जे काही काम करतो त्याचं मेहनतीचं फळ मिळालं पाहिजे. त्यामुळे त्यांना आम्ही एक स्टायपेंड म्हणून एक थोडीफार रक्कम देतो. परंतु आमची शाळा ही ट्रस्टीची आहे, गव्हर्नमेंटची शाळा नाही. त्यामुळे आम्हाला जर मुलांनी केलेल्या वस्तू विकत घेतल्या पा बाहेरच्या लोकांनी तर आम्हाला ती मदत मिळेल आणि आम्ही त्यातूनच मुलांना जे काय मिळेल ते स्टायपेंड म्हणून देऊ. तर त्यामुळे मु जास्तीत जास्त ज्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला आहे त्यांनी आमच्या शाळेला भेट द्यावी आणि मुलांनी केलेल्या वस्तूची खरेदी करावी, एवढीच आमची विनंती आहे.
ह्या मुलांसोबत जेव्हा आपण समाजात वावरत असतो तेव्हा समाजाकडनं आपल्याला असतं तसं अपेक्षित काही गोष्टी मिळत नाहीत. तर तुम्हाला आलेला एखादा अनुभव जो तुम्हाला वाटेल की तो तुम्ही प्रेक्षकांना सांगाल?
आमच्या मुलांकडे फार विचित्र असं नजरेने सगळे लोक बघतात. आणि आमच्या इथे नवरात्रोत्सव होतो आणि तिथे माझी मुलगी आहे पूनम, तिला कुठल्याही याच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला दिला जात नाही.
हम्म.
तिला फार हौस असते प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घ्यायची, पण ते तिथे ॲक्सेप्ट करत नाही. ते सांगतात हिला घेऊ नका म्हणून. म्हणजे हे चुकीचं आहे खरं. त्यांनी त्या तिला प्रोत्साहन कुठच्याच गोष्टीत दिलं नाही आतापर्यंत. बरेच वर्ष नवरात्रोत्सव होतो पण कधीच तिला कशातही भाग घेऊ दिला नाही. आणि तशी ती भरपूर व्यवस्थित आहे, चांगली आहे, बोलते, सगळं घरातलं काम करते, जेवणही करते, हा सगळ्या ह्याच्यात हुशार आहे.
अरे वा.
पण तिला तसं ॲक्सेप्ट केलंच जात नाही आमच्या म्हणजे आमच्या गल्लीमध्ये. आणि पुष्कळ आहे असं, अशी विचित्र अशी सगळे लोक वागतात तिच्याबरोबर, चांगलं वागतच नाही.
पण तुम्ही लोकांना मग काय सांगाल की या या मुलांना कशी वागणूक दिली गेली पाहिजे, त्याच्याबद्दल लोकांना काय सांगाल?
नाही, इतर इतर जी मुलं आहेत त्यांच्या बरोबर त्यांना मान दिला पाहिजे, सन्मान दिला पाहिजे. त्यांच्याबरोबर त्यांचे जे ती मुलं जशी आहेत तशीच आमचीही मुलं आहेत, तर त्यामुळे त्यांनाही त्यांना सगळ्यात मान दिला पाहिजे.
बरोबर आहे. तर मंडळी, आपण आलो होतो आव्हान पालक संघाच्या इथे. इथे जे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे ते आता नऊ, दहा, अकरा ऑक्टोबरला दुपारी एक वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे आणि तुम्ही या प्रदर्शनाला भेट देऊ शकता. याचा ॲड्रेस आहे आव्हान पालक संघ, दादर, शिवसेना भवनच्या जवळ आणि कोहिनूर स्क्वेअरच्या मागे. बाकी डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच. तुम्ही सगळ्यांनी इथे या आणि खरेदी करा. तर आपण पालकांशी बोललो, मुलांशी बोललो आणि इथलं प्रदर्शनही आम्ही तुम्हाला दाखवलंय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हो, फक्त कमेंट सेक्शनमध्ये सांगू नका, तर येऊन खरेदी सुद्धा करा. Like, share and subscribe for Lokmat Sakhi आणि thank you so much.